फरसबीची सुकी भाजी आपण नेहमीच बनवतो, पण आज आपण फरसबीची मसालेदार अशी भाजी बनवणार आहोत. मी यात कांदा लसणाचा अजिबात वापर केलेला नाही, पण एरवी तुम्ही कांदा लसूण घालूनसुद्धा ही भाजी बनवू शकता. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धा टोमॅटो, एक मूठभर मी कोथिंबीर घातली आहे आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं, ही 7-8 पानं आहेत. 2 टेबलस्पून मी जिरं घातलेलं आहे. फरसबी थोडीशी तुरट असते म्हणून एक अर्धा चमचा मी इथे साखर घातलेली आहे. आता हे सर्व आपण थोडंसं पाणी घालून वाटून घेऊया. अगदी बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, अगदी फाईन पेस्ट तयार करायची आहे. तर हे वाटण आपलं मसाल्याचं वाटण तयार आहे. पाहू शकता अगदी बारीक वाटून तयार आहे. फरसबीचे सुद्धा मी लांबट तुकडे करून घेतलेले आहेत. आता कुकरमध्ये आपण ही भाजी तयार करणार आहोत. कुकरमध्ये तेल घातलेलं आहे. एक चमचाभर मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा मी इथे बडीशेप घातलेली आहे. अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. एक पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आता हे सर्व आपण 1 मिनिटासाठी परतवून घेऊ. आता यात आपण फरसबीचे लांबट तुकडे जे करून घेतलेले आहेत ते तुकडे घालून घेऊया. सर्व फरसबी मी इथे फोडणीत घातली. 1 मिनिटासाठी आपण या फोडणीमध्ये ही फरसबी छानपैकी परतवून घेऊ. तर ही फरसबी मी इथे छानपैकी परतवून घेतलेली आहे. आता यात चवीनुसार मीठ घालू. 2 चमचे मी इथे मालवणी मसाला घातलेला आहे. तर हे सर्व मिक्स करून घेऊ. मालवणी मसाल्याऐवजी तुम्ही लाल तिखट आणि गरम मसालासुद्धा घालू शकता. भाजी किती तिखट हवी त्यानुसार मसाल्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आता ही भाजी छान परतवून झालेली आहे. आता आपण सुरुवातीला जे मसाल्याचं वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण आपण या भाजीमध्ये घालूया. सर्व वाटण मी इथे भाजीमध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपण भाजीमध्ये छान मिक्स करून घेऊया. वाटण घातल्यानंतर गॅसची आच थोडीशी कमी करायची, नाहीतर वाटण करपू शकतं, कारण या वाटणामध्ये आपण पाणी अगदी थोडंसंच घातलेलं आहे. तर आता या वाटणामध्ये ही फरसबी छानपैकी आपण परतवून घेतलेली आहे. आता यात आपण अजून थोडंसं पाणी घालणार आहोत. तर ज्या मिक्सरच्या जारमध्ये मी वाटण तयार केलं होतं तो जार धुवून मी इथे भाजीमध्ये पाणी ॲड केलेलं आहे. साधारण 1 ग्लासभर पाणी आहे.
आपल्याला ही भाजी फार जास्त पातळ करायची नाही, थोडीशी सुकीच ठेवायची आहे, म्हणून मी इथे जास्त पाणी ॲड केलेलं नाही. पण तुम्हाला जर जास्त पातळ हवी असेल तर तुम्ही याहून जास्त पाणी ॲड करू शकता. आता मी कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. अगदी मंद गॅसवर आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर पूर्ण मंद गॅसवर मी ही भाजीचा सुगंध येईपर्यंत शिजवून घेतली. आपण इथे भाजीमध्ये अगदी कमी पाणी घातलेलं होतं, त्यामुळे आपल्याला ही भाजी पूर्णपणे मंद गॅसवरच शिजवायची आहे. शिटीची वाट पाहायची नाही. जर तुम्ही पाणी जास्त घालणार असाल तर मात्र 1 ते 2 शिट्या काढू शकता. तर आता मी चिरलेली कोथिंबीर थोडीशी या भाजीवर घालते. आता ही कोथिंबीर आपण मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे ही फरसबीची मसालेदार भाजी तयार आहे. आपण पाहू शकता की किती छानपैकी ह्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. कांदा लसूण काहीही न वापरता सुद्धा अगदी क्रीमी अशी ही भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही भाजी एकदा नक्की करून पहा. अगदी कुर्मा भाजी खाल्ल्याप्रमाणेच फील येतो. इथे ही भाजी मी त्रिकोणी पराठ्यासोबत सर्व करते आहे. अगदी टेम्पटिंग असा हा मेनू तयार झालेला आहे. रोजच्या फरसबीच्या भाजीला असा एक नवीन लूक आपण दिलेला आहे. तर एकदा तुम्हीसुद्धा ट्राय करून पहा. मुलं फरसबीची भाजी खायला कंटाळा करत असतील किंवा आपल्यालासुद्धा कधीकधी रोजच्या त्याच त्याच चवी खाऊन कंटाळा येतो, तर अशा वेळी असं काहीतरी नवीन चटपटीत आणि चविष्ट करून पाहिलं तर आपल्यालासुद्धा जेवणाचा कंटाळा येत नाही. तर अशा प्रकारे ही फरसबीची भाजी तयार झालेली आहे. आपण याला छानपैकी कोथिंबिरीने गार्निश करूया. तर आजचा हा मेनू तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.